कोरोना काळात नाशिक जिल्हा रुग्णालय आणि मालेगाव सामान्य रुग्णालयातल्या मॉड्युलर आयसीयू उभारणीचं काम एका बनावट परवानाधारक कंपनीकडे देण्यात आल्याचं उघडकीस आलंय. यातून एक दोन नाही तर तब्बल अकरा कोटी रुपये सरकारच्या निधी बनावट कंपनीकडे गेल्याची माहिती आहे. कोविड काळात म्हणजेच दोन हजार एकवीस बावीस मध्ये ई सी आर पी दोन योजनेअंतर्गत नाशिक जिल्हा रुग्णालयात तीस खाटांचा आणि मालेगाव सामान्य रुग्णालयात दहा खाटांचा मॉड्युलर आयसीयू उभारण्याचा निर्णय घेण्यात आला होता. ठाणे येथील ग्रीन वेटिव्ह पॉवरटेक प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीकडे हे काम सोपवण्यात आलं होतं. मात्र ही कंपनी बनावट परवाना वापरत असल्याचं चौकशीमध्ये स्पष्ट झालंय. महत्त्वाची बाब म्हणजे जिल्हा रुग्णालयातील एका कर्मचाऱ्याची पत्नी आणि वडील या बनावट कंपनीचे समभागधारक असल्याचं सुद्धा चौकशीमध्ये उघड झालंय. त्यामुळे सरकारच्या खरेदी धोरणाच्या नियमांचा स्पष्टपणे भंग झाल्याचं अहवालात नमूद करण्यात आलंय. या संपूर्ण प्रकरणाची चौकशी पूर्ण करून जिल्हा परिषदेच्या लेखावित्त विभागानं आपला अहवाल मावळते मुख्य कार्यकारी अधिकारी आशिम मित्तल यांच्याकडे सादर केला. त्यांनी जिल्हा शल्य चिकित्सकांना संबंधित अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या विरोधात फौजदारी गुन्हा दाखल करण्याचे निर्देश दिले आहेत. फक्त मॉड्युलर आयसीयू प्रकल्पासाठी मंजूर सहा पॉईंट चौऱ्याहत्तर कोटींपैकी पन्नास टक्के म्हणजेच तीन पॉईंट सदतीस कोटी रुपये या बनावट कंपनीला अदा करण्यात आले. याशिवाय इतर दहा निविदा प्रक्रियांअंतर्गत व्हेंटिलेटर, होल्टर मॉनिटर आणि वैद्यकीय उपकरणांच्या खरेदीसाठीही एकूण सात पॉईंट पासष्ट कोटी रुपयांची देयकं रुग्णालयानं कंपनीला अदा केली. त्यामुळे एकूण अकरा पॉईंट दोन कोटी रुपये सरकारी निधी बनावट परवानाधारक कंपनीकडे गेले आहे.
दोन हजार वीस एकवीस ई सी आर पी टूच्या प्रकरणामध्ये तीस बेडेड I C U आणि नाशिक सिव्हिल आणि दहा बेडेड I C U Malegaon येथे सँक्शन झाले होते. त्याच्या संदर्भामध्ये तत्कालीन आपले health minister M O H central गव्हर्नमेंटचे भारतीताई पवार आणि आपल्या विद्यमान आमदार फरांदे मॅडमांनी तक्रार केलेल्या होत्या. हे मी जॉईन होण्याच्या ऑलमोस्ट तीन वर्ष जुनी गोष्ट आहे. त्याच्या संदर्भामध्ये इन्क्वायरी कमिटी झाल्या होत्या. त्याच्यानंतर आमच्या स्तरावर आणि सी ओ मॅडमांच्या स्तरावर पण कमिटीज फॉर्म करण्यात आल्या होत्या. सी ओ मॅडमांनी सगळ्या कमिटींचे अहवाल आल्यानंतर हे ज्या अनियमितता आढळून आलेल्या आहेत त्याच्या अनुषंगाने आम्हाला पुढील ॲडमिनिस्ट्रेटिव्ह आणि लीगल कारवाई करायला आदेशित केलेलं आहे. त्याच्या अनुषंगाने आम्ही पुढची कारवाई करत आहोत.
नाशिकच्या जिल्हा शासकीय रुग्णालयामध्ये एक मोठा घोटाळा झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. कोरोना काळात नाशिक आणि मालेगाव रुग्णालयात आयसीयू बनवायचं काम एका बनावट कंपनीला देण्यात आलं होतं. या कंपनीकडे खोटा परवाना होता, पण तरीही तिला तब्बल अकरा कोटी रुपये देण्यात आले. या कंपनीत रुग्णालयात काम करणाऱ्या व्यक्तीच्या पत्नी व वडिलांचा सहभाग होता. हा सगळा प्रकार आता उघड झाला असून दोषींवर कारवाई करण्याचे आदेश मावळते मुख्य अधिकारी यांनी दिले आहेत. टॉप न्यूज मराठीसाठी राहुल वाघ, नाशिक.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. एक रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण पाच दिवसांचं पॅकेज आता फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल अठरा वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क double seven six seven nine eight nine eight nine eight.